अजीतदादांच्या मानवंदनेत मिसफायर, दुर्घटना टळली. मानवंदना देतेवेळी झाला मिसफायर. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व कर्मठ लोकनेते स्व अजीतदादांच्या अकाली जाण्याने अख्खा महाराष्ट्र हळहळला. मात्र बारामतीत अजीतदादांच्या पार्थिवाला मानवंदना देतेवेळी मिसफायर झाल्याचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. यावरून मोठी दुर्घटना टळल्याचे बोलले जात आहे. नेमका प्रकार काय आणि त्यावर मुंबई पोलिसांचे म्हणणे काय हे बघूया. महाराष्ट्राचे लोकनेते अजीतदादा पवार यांच्या दुःखात देशभरातील नेते आणि अख्खा महाराष्ट्र बुडाला असताना विद्या प्रतिष्ठानच्या प्रांगणात अजीतदादांच्या पार्थिवाला मानवंदना देताना मिसफायर झाल्याचा धक्कादायक प्रकार घडला आहे. बारामतीतील विद्या प्रतिष्ठानच्या प्रांगणात अजीतदादांच्या पार्थिवाला मानवंदना दिली गेली.
बंदुकीची सलामी.
मानवंदनेनंतर गोळ्यांचे तीन राऊंड हवेत फायर केले गेले. मात्र दुसऱ्या राऊंडवेळी एका पोलीस कर्मचाऱ्याच्या बंदुकीतून मिसफायर झाला. विशेष म्हणजे मिसफायरच्या वेळी बंदुकीची दिशा वरच्या बाजूला नसून ती समोरच्या दिशेने होती. काही अंतरावरच अजीतदादा पवार यांच्या पार्थिवाजवळच त्याचे दोन्ही पुत्र, नातलग, समर्थक उभे होते. काही अंतरावरच गृहमंत्री अमित शहांसह राज्यातील प्रमुख नेते बसले होते. पोलिसांकडून या प्रकरणावर वेगवेगळ्या प्रतिक्रिया आल्या असून मानवंदना करतेवेळी सुटलेल्या गोळ्या या नेहमीच्या गोळ्या नसतात, त्यात इजा करण्याची क्षमता नसते, कारण तेव्हा डमी राऊंड वापरल्या जातात, अशी प्रतिक्रिया आली आहे. तर काही पोलिसांच्या मते मानवंदनेच्या वेळी गोळ्यांमध्ये दारूचा वापर होत नाही, त्यामुळे अगदी दहा फुटांवरील माणसाला जरी गोळी लागली तरी फार तर त्याला खरचटू शकतं, मात्र कोणतीही गंभीर इजा होत नाही असं सांगण्यात आलं आहे. त्या गोळ्यांमुळे कोणतीही इजा होत नसल्याचं स्पष्टीकरण जरी दिलं गेलं असलं, अवघ्या काही फुटांवर उपस्थित असलेल्या नेत्यांच्या सुरक्षिततेबाबतचा मुद्दा या निमित्ताने चर्चेला जातोय. ब्युरो रिपोर्ट, संस्कारांचा जनवाद.
महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा.